नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या पिए जो आहे खंडू होवाळे म्हणून त्या पियेला या दोघा तिघांनी थांबवून काल रात्री मारहाण केली रात्रीची वेळ होती वाद होऊ नयेत भांडण होऊ नये म्हणून पिएनं काही रात्री कुणालाही सांगितलं नाही सकाळी लवकर माझ्याकडं तो आला आणि मला रात्री मारहाण केलेली आहे आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते त्यामध्ये त्यांनी ते, ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो माझ्या पिही पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तरी गोष्ट चांगली नाही आणि तो दलित समाजाचा माझा पिय आहे तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली एकेकाला ताणून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे पुन्हा आज सांगतो अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारण्यात ही वस्तुस्थिती आहे नाकारत नाही आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या पी ने मारण केलेली आहे आमची फिर्याद दाखल अर्ध्या पाऊन तासात आम्ही करतोय वाद वाढू नयेत गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांघरून घालायचा प्रयत्न केला पण काही भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे